मित्रांनो, आज आहे 8 मार्च. सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपल्या हातातले बाजारभाव, उन्हाळी कांदा बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे बाजारभाव बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या विभागात व कोणत्या जिल्ह्यामध्ये आज किती भाव मिळतोय कांद्याला, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आपल्या हातीत आहे पिंपळगाव बसवंत पोळ कांदा. आवक होती 10,450 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2050 रुपये, तर कमाल दर मिळाला 2491 रुपये. दुसरी बाजार समिती आहे नाशिक पोळ कांदा. आवक होती 2810 क्विंटल. किमान दर मिळाला 1200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2350 रुपये, तर कमाल दर मिळाला 2800 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे लोकल कांदा. आवक होती 21,861 क्विंटल. किमान दर मिळाला 1200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1800 रुपये, तर कमाल दर मिळाला 2400 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव लाल कांदा. आवक होती 352 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2000 रुपये, तर कमाल दर मिळाला 2202 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव लाल कांदा. आवक होती 10,261 क्विंटल. किमान दर मिळाला 800 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2250 रुपये, तर कमाल दर मिळाला 2401 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर लाल कांदा. आवक होती 26,371 क्विंटल. किमान दर मिळाला 200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1600 रुपये, तर कमाल दर मिळाला 2500 रुपये. बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव चिंचवड. आवक होती 10 क्विंटल. किमान दर मिळाला 1250 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2000 रुपये. कमाल दर मिळाला 2500 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक होती 3300 क्विंटल. किमान दर मिळाला 700 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1900 रुपये, तर कमाल दर मिळाला 2500 रुपये.